कोण कुठला अखिलेश बिखिलेश? काँग्रेस नेत्यांनी सपा प्रमुखाला झटकले. हरियाणामध्ये काँग्रेसने समाजवादी पक्षाला दूर केलंय. काँग्रेस सपा युती मोडीत निघाली आहे. काँग्रेस नेत्यांनी सपा प्रमुखाला झटकलेलं आहे. हरियाणामध्ये काँग्रेसने समाजवादी पक्षाला दूर केलंय.
अरे भाई छोड़ो अखिलेश।
सर, Akhilesh Yadav ने आरोप लगाया कि
हाँ वही उनने भी बोला। अरे भाई छोड़ो अखिलेश।
सर, Akhilesh Yadav ने आरोप लगाया कि
हाँ वही उनने भी बोला। अरे भाई छोड़ो अखिलेश।
सर, Akhilesh Yadav ने आरोप लगाया कि
हाँ वही उनने भी बोला। अरे भाई छोड़ो अखिलेश।
सर, Akhilesh Yadav ने आरोप लगाया कि
हाँ वही उनने भी बोला। अरे भाई छोड़ो अखिलेश।
तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी राजकीय विश्लेषक जयंत माईनकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. जयंतजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि आता आपण जी माहिती मिळाली आहे त्यानुसार काँग्रेसने सपा युती समाजवादी पक्षाला दूर केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सपा प्रमुखाला झटकलंय. आपली प्रतिक्रिया?
असं आहे, हरियाणामध्ये काही काँग्रेस सपाचं काही काम आहे एक दोन जागांच्या पली एखादी सुद्धा जागा नाही मला असं वाटत नाही. याचं कारण समाजवादी पार्टीनं म्हणजे मला एक फार जुने उदाहरण आठवतं की दोन हजार चौदा साली जेव्हा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना त्यांच्याशी त्यांना मी हाच एक प्रश्न विचारला होता की समाजवादी पार्टी बरोबर तुम्ही अलायन्स करणार का, तर त्यांनी सांगितलेलं होतं मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या मध्ये आणि विधानसभेच्या वेळेचं त्यांनी सांगितलेलं होतं की उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीचं प्राबल्य असेल, महाराष्ट्रात नाही, आम्ही त्यांच्याशी युती करणार नाही.
जी जी
हाच प्रकार इथे होतो आहे. हरियाणात उत्तर प्रदेशचं काहीही म्हणजे समाजवादी पार्टीचं काहीही प्राबल्य नाही आणि त्याच्यामुळे त्यांना तिथे त्या युतीची गरज नाही.
हम्म
उलट समा काँग्रेस स्वबळावर तिथे येण्याची शक्यता आहे.
जी
त्याच्यामुळे एक दोन जागा त्यांना देऊन आपल्या जागा खराब करण्या करण्याच्या पेक्षा त्यांना दूर करणं हेच योग्य. पण हेच जर का उत्तर प्रदेश असेल तर मात्र काँग्रेसला खालची भूमिका घ्यावी लागते, आपल्याला माहितीच आहे.
हम्म
आणि समाजवादी पार्टी या जवळपास सर्व जागांवर आपले उमेदवार उभे करत असते.
हम्म
माझ्या माहितीप्रमाणे समाजवादी पक्षाला एक मुंबई म्हणजे महाराष्ट्रात एक दोन जागा मिळतात, मध्य प्रदेशात त्यांना एक दोन जागा मिळतात आमदार म्हणून, आणि राजस्थानमध्ये एक दोन जागा सोडल्या तर बाकी पूर्ण देशात उत्तर प्रदेश वगळता कुठेही समाजवादी पार्टीचं अस्तित्व नाही आणि तीच जागा त्यांना काँग्रेसने दाखवलेली आहे असं मला वाटतं.
हम्म जी अगदीच अगदीच. धन्यवाद तुम्ही केलेल्या या विश्लेषणासाठी.